आम्ही पोहोचलोय गणपती बाप्पा इथं. गणपती बाप्पा.
बघा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की अरे मोरया मोरया मोरया.
मोरया. मोरया. जय. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचं दर्शन करून आलो. आता हे बघा, खूप गोड पाणी लागतो, खूप गोड, एकदम चिल्ड, एकदम थंड, एकदम थंड, एकदम थंड.
पाणी पिण्यासाठीच केलंय.
इथं जेवूया गुफेमध्ये.
भोजनाची वेळ झालेली आहे.
भोजनाची वेळ झालेली आहे, सर्वांनी या भोजनाला, भोजन करायला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. चलो. सो आता पोहोचलो आम्ही. आता जेवू थोडा वेळ, थोड्या उशिराच जेवू आता. इथं या ना, इथं जेवूया गुफेमध्ये.
भोजनाची वेळ झालेली आहे.
भोजनाची वेळ झालेली आहे, सर्वांनी या भोजनाला, भोजन करायला.
भजी आणायला पाहिजे होतं ना आपण.
हो ना, हॅलो जाम बरोबर दिसत रे इथं भजी. हो ना, चला या. हो ना, जाम भारी वाटतंय. आई ग, गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता आम्ही गुफेमध्ये खायला बसलोय, भाकरी वगैरे सगळं. या खायला. खोली काय तिकडे कुठे? या खायला. आम्ही हा पाणी पितो, तो पाणी एवढं बाहेर तर एकदम खतरनाक थंड थंड, चिल्ड चिल्ड. खूप गोड पाणी लागतो, खूप गोड, एकदम चिल्ड, एकदम थंड, एकदम थंड, एकदम थंड.
पाणी पिण्यासाठीच केलंय.
इथं म्हणजे प्रत्येक थेंब हा थंड आहे, प्रत्येक थेंब. हे आळू यार.
म्हणजे या बॉटल पण घे मांडू. पाणी पिण्यासाठीच केलं इथं सगळं.
हो, आणि आम्ही तिकडचं एक पाणी पितो. बॉटल बिटली भरून घेतले या सगळ्या. चला आता जाऊ आपण. बदल तिकडे बघून येऊ.
भरला का?
आता आम्ही निघू आता. हा जाऊ ना, निघू आता. चला निघतो. तिकडे जायचे ना, चला चला. आता आम्ही निघालो फायनली इकडनं, म्हणजे आता दुसरीकडे चाललोय स्पॉटला. अरे इथं कुठं आहे? अरे इकडनं जायचे एरिया, <laughs> इकडनं जायचे.
उलटा आला.
<laughs> थोडा रस्ता बोललो, बरा लवकरच काढला.
तळ्यामध्ये जातो का तिथे?
तिकडे तळा होता, तळ्यामध्ये चाललेलो मी. तो बघा आता काढला मला त्या इकडे माणसं पण गेलते ना इकडे, बघू ना काय विषय इथं.
नाही, म्हणजे आपण रस्ता तिकडे जोडतो आपण.
अय गणेश वार, गणेश दरवाजा. हा बघ गणेश दरवाजा इथं आलोय. चला गणेश दरवाजाकडे. यस, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वाव, व्ह्यू बघा पोरांनो, एक नंबर येतो. यार इकडनं जायचे ना. चला तर नंतर करतो आणि मला हात दुखतो आता, खूप दुखायला लागलाय. चला आता जंगलामध्ये आम्ही आलेलो आहोत.
काय काय खजाना का ट्रेजर
खूप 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 मजा येते या. आणि काय पण नका बोलू रे, इथं भीती वाटते.
तू तू नाही पला नाही, पण तू कशाला मागे हे करतो?
चला जाऊया आता. हाव
हा तेच ते
चला जाऊया, आलो. हो ना,
मग एका बॉटलीमध्ये चहाच भरून आणायचा ना ग.
हो ना, चहा बनवता ना ग.
अरे बा ती कुठली ती काय बोलतात त्याला, थर्मासची.
अरे थर्मास, थर्मास मध्ये होतंय ना. इशू जा घसरत डायरेक्ट बस ना सोडून जा विषय.
इसू लोटांगणा घाल आपली इसू लोट. अरे पुढच्याचा विचार कर ना तू.
पुढच्याला पुढच्याला पण घेऊन जा, म्हणजे लवकर पोहोचू आपण.
कुठे वाचायची
म्हणजे दरवाजा जवळ कुठं पण नाही बाई, गपरा काय पण घाबरल त्या आधीच.
ती कसली घाबरल, ती स्ट्रॉंग आहे.
काय गेली गेली, धाव, धाव, धाव. तो पोहोचलो आहे. गुफा गुफा.
जय श्रीराम. बरोबर नाही बोलते
जय श्रीराम. आईला आता कोण आला रे?
कसं आहे आई शप्पथ आहे बघ.
वाव,
आपल्या मराठीत
5X मध्ये आहेत. तुम्हाला लांब लांब वाटत असेल पण आमच्यासोबत <laughs> गपरे
आल्यासारखी फिलिंग वाटतंय. मंदिर आहे, मंदिर.
मंदिर आहे. गणपती बाप्पा गणपती बाप्पा आहे की नाही?
गणपती बाप्पा पण बोलतो थोडस कष्ट कर, माझ्याकडे पण यायला पाहिजे ना. नाही तर मग इकडे
होय, आलू चाला साईडला दरी आहे.
नाही, इथून नाही एवढी इकडे आलो का पांडू? जास्त नको पुढे जाऊ.
पांडू आहे बरं गणपती बाप्पा. तो वरती वरती असेल बघ, थांब जरा.
नाही तो काय तिथं बघ ना,
तिकडे नाही, तिकडे वरती कुठे आहे बघ, दगडांच्या मध्ये कोरलाय. फायनली भेटला.
चौकात जास्त बाहेर नको देऊ, नाही नेशील दगडी खाली.
कुठं गणपती बाप्पा आहेत?
गेट पण आहे बघ.
हे बघ गेट रे, हे बघ गेट रे. चला, ते बघ गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय जय. गपरे. आई का, फायनली गणेश दरवाजा मध्ये पोहोचलोय. अच्छा, वर जाऊ पांडू, चल वर जाऊ. थांबा, इकडे येऊ दे ना, थांब ना. बॅग ठेव, बॅग ठेव, बॅग ठेव, बॅग ठेव, बॅग ठेव.
अख्खी मेहनत वाया गेली बघ.
गणपती दरवाजामध्ये पोहोचलेलो आहोत आम्ही. अरे तू उतराचा का?
नको बन, नको ना, नको ना.
एंड माहिती आहे कुठे?
नाही माहिती, जाऊ ना, बघू पुढचा पुढं.
मग बस काय नाही.
रिटर्न जाऊ.
Bye bye.
पण पोहोचलोय गणपती बाप्पा इथं.
वरून वरून वरून
गणपती बाप्पा
बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की अरे मोरया मोरया मोरया.
मोरया, मोरया, जय गणपती बाप्पा मोरया. पोहोचलो, चला आता. परत इकडनं पण येऊ शकतोस तू. गणपती बाप्पाचं दर्शन करून आलो. आता हे बघा. अरे अड्डा ना होता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
चाल बाई बाई, काय नाही.
सो चला आता, क्रॅम्प आलाय पायाला, खूप दुखतंय.
पी नाही का दगड चालते का?
सो चला, चलो. नाही, नको नको, माहित नाही.
परत कोणाला माहित नाही ना का?
चला चला, जाऊया आता. काठी राणीचा वाडा ना,
माहित नाही, नाव टाकून दे, तुला भेटला पहिला तूच नाव बरं.
आम्हाला वाडा भेटला इथे एक,
इथं
दोन तीन वाडे आहेत. पण अरे लास्ट टाइम मी बघितलं मोठा होता. हा कोणता आहे? हा वेगळा असेल.
गवत आलाय ना सगळा.
अरे नाही, याचा उंच होता ना, पायऱ्या बिऱ्या होत्या
कुठे दिले वाडा?
त्या. नाही रे, बसायला जागा होत्या.
हा, मंदिर काहीतरी आहे पण
कुठे आहे वाडा?
हा बा, हा
तुटला आहे तो. हा का हाच.
हाच वाडा, पांडू वाडा उभा आहे.
हा, ही बघ बाउंड्री, ही बघ, हे बघ.
हा
फोटो काढ, व्हिडिओ काढतो.
मग व्हिडिओ काढायची.
नाही घरी.
हे बघ, असं लावायचं तिथं.
हा.
पण ते लय छोटा आहे रे.
खतरनाक.
जाऊ दे, चला.
बघ बघ, एक नंबर.
स्वीट स्वीट, चला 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 पुढे.
मी व्हिडिओ आम्ही परत इथं आलोय
तिला पहिले घ्या ना मग.
आणि आता चाललोय परत कल्याण दरवाजाकडे. चला जाऊया.
अरे बापरे, ओ. आता चाललेले आहेत कल्याण दरवाजाचे, तर खाली उतरतो, खाली उतरताना तुम्हीच बघा कसं आहे. हा उतरतोय, जर नीट ना, नीट उडी नको मारू, उडी नको.